मला सुख हवे हा प्रत्येक जीवा जीवाचा मुख्य हेतू असतो. मोक्ष म्हणजे निरतिशय सुखाचा अनुभव असतो. माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळेल असे आपण प्रत्येकाला वाटते, हेच आपले चुकते. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो. काळजी करणे म्हणजे भगवंतांवर भरोसा नसणे होय. हवे व नको याचा आग्रह नसावा, यातच वासनेचे मरण असते. मित्रांनो, असेच बाळूमामांचे जर प्रेरणादायी आणि आध्यात्मिक ज्ञान देणारे संदेश तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक जरूर तुम्ही या संदेशाला करा आणि आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं, भजन पूजन, नामस्मरण इत्यादी तुम्ही जे करत असतात ते तुम्हाला मनापर्यंत नक्कीच तुमच्या पोहोचले पाहिजे, तरच त्याचा योग्य परिणाम लवकर तुम्हाला दिसू लागेल. दुखणे प्रत्यक्ष आले असता औषध घ्यावे, पण औषधाने तरी गुण हमखास येतोच असे थोडेच आहे का? एकाला येतो एकाला नाही. औषधात गुण तरी परमात्म्याने जर ठेवला ना, ज्याचे ज्यात प्रत्यक्ष हित होणे असेल तसे तो परमात्मा करतो, हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवावे. बाकी जर तुमच्या मनामध्ये नकारात्मक गोष्टीच असतील तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच काही करू शकणार नाही. म्हणून नेहमी सकारात्मक तुम्ही विचार करत चला, हे जो तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. खरोखर तुम्हाला मी काय सांगू, बोलायला शिकल्यापासून आजपर्यंत मी नामाबद्दलच बोलत आहे. अजून नामाचे महात्म्य संपत नाही. नाम हे वेद वेदापेक्षाही श्रेष्ठ असते. कसे ते पहा. नक्की वेद ध्यानापासून फायदा होण्यासाठी चार वेदांचा अभ्यास करणे हे जरूर आहे. त्यासाठी पुष्कळ वेळ आणि श्रम मात्र लागत असतो. नामाला श्रम नसते. दुसरे वेदांचा अधिकार सर्व लोकांना नाही, पण नाम कुणीही घ्यावे. प्रत्यक्ष वेद वेदांच्या मंत्रांचा आरंभ ओमकारानेच होत असतो, म्हणून वेदारंभी देखील नामच आहे. जो नामात मीपणा मीपणाने प्रत्यक्ष नाहीसा झाला त्यालाच नामाच्या महा महात्म्याची कल्पना आली. बाकी सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, तुम्ही जर निस्वार्थ मनाने बाळू मामांचे नामस्मरण कराल ना तर हे गुरुमाऊली नेहमी तुमच्यासोबत असतील. म्हणून तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्या, नक्की तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे, तुम्ही जे पेराल तेच इथे उगवेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, चांगल्याच गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच घडून जातील. विद्वता ही भ- भोवऱ्यासारखी आहे. वरवर पाणी फिरत जरी असते तरी तलाशी ते संत असते. नक्कीच तसे जे लोक वरवर विद्या शिकतात ते वादाच्या आणि मतांतराच्या चक्रात सापडून जातात. पण जे लोक खोल तलाशी जातात ना त्यांना खरे काय ते आपोआप समजून जाते आणि ते सगळीकडे एकच असतात. विद्येच्या भोवऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम फार मोठ्या संतांचे असते. शहाणे त्या भानगडीत न पडावे एवढा चांगला पर्याय आहे. मित्रांनो, तुमचे कर्म जर चांगले असतील तर या सृष्टीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टी तुमच्यासाठी भगवंत चांगल्याच करतील, हे मात्र निश्चिंत खरे. आपल्याला नवस करायचाच असेल तर कसा करावा की मला अजून ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत हे भगवंता आनंद दे, म्हणजे मला समाधान राहील. दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ देऊ नको, असे आपण प्रत्येकाने मागावे, म्हणजे आपल्याला त्याचे होऊन प्रत्येक राहता येईल. एक गोष्टीची जाणीव ठेवा, आयुष्यात एखादी गोष्टी तुम्ही नक्की जेव्हा घ्याल, अर्थात एखादी वस्तू जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात घ्याल तेव्हा त्या वस्तूचा आनंद तुम्हाला पूर्ण आयुष्यासाठी होत नसतो, तर काही काळासाठी त्या गोष्टीचा तुम्हाला आनंद मिळून जातो. पण भगवंतांचे नामस्मरण हीच एक अशी गोष्ट आहे ज्या गोष्टीचा आनंद आपल्याला आयुष्यभर होतो. फक्त आणि फक्त आपल्याला ते निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घ्यायचं आहे. मनासारखे प्रत्येकांच्या घडत नसते, तर जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच घडत असते, हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्यायचे. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ, जीवनात खूप दुःख आहे थोडं तू सोसून बघ, चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नकोस, दुःखाचे डोंगर एकदा तरी पचवून बघ, यशाची चव देखील चाखून बघ, अपश अपयश येतं तू एकदा निरखून बघ, घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत मात्र तू करून बघ, जगणं कठीण मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना तू सोसून बघ, जीवन मरण एक पद्धतीचं कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं तू खरोखर सोडून बघ, हेच तुझ्यासाठी उत्तम गोष्ट आहे. परमात्म्याचे अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तेथे प्रत्यक्ष श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे प्रत्यक्ष नसते. व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवत असतो तेवढी जरी भगवंतांवर आपण ठेवली तरी भगवंत आपल्याला एकशे एक टक्का समाधान देतील, हे मात्र निश्चिंत स्वरूपात सत्य आहे. परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईन असे म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नसतो. नामात राहावे म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झाले की भगवंतांचे प्रेम येईल. अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारे नामासारखे दुसरे साधन देखील आपल्याला कुठे मिळणार नाही, हे मात्र निश्चिंत खरे. नक्कीच मित्रांनो, विजय तुमचाच होईल हे तुम्ही नेहमी गृहीत धरून चला. बाकी आयुष्यात चांगल्या गोष्टी एकशे एक टक्के घडत असतात, फक्त आणि फक्त संयम मात्र आपल्याला ठेवायचा आहे. जो नेहमी संयम ठेवतो त्याचे आयुष्य नेहमी आनंदी घडते आणि आनंदी होते. म्हणून लक्षात घ्या, किती जास्त दुःख जरी असले तरी समाधान राहायला शिका. बाकी आयुष्यात प्रत्येकांच्या प्रत्यक्ष एकसारखे जीवन नसते. जर तुम्ही समाधानाने जीवन जगाल तर प्रत्येक गोष्टी सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम नक्कीच घडतील. परनिंदेमध्ये दुसऱ्यांच्या दोषांचे चिंतन होत असल्या कारणाने ते दोष तुमच्याकडे येत असतात. परनिंदेने नकळत तुम्ही तुमचाच घात करीत असतात. स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो, त्यामुळे स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधी अशक्य प्रत्यक्ष आहे. नक्कीच मित्रांनो, म्हणून स्वार्थ दूर करा.
अगदी गोड आणि मनाने प्रत्येकाशी तुम्ही बोलत चला. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. खेळ तर चालूच राहणार. प्रश्न हा आहे की आयुष्य आपल्यासाठी खेळत आहे की आपण आयुष्याशी खेळत आहे. बाकी आयुष्यात दुःख संकटे देखील येतच राहतील. प्रश्न एवढाच आहे, प्रत्यक्ष तुम्ही त्या दुःखांमध्ये त्या दुःखांचाच विचार करत राहणार आहात की त्या दुःखांना दूर करण्यासाठी तुम्ही कोणती ना कोणती योजना करणार आहात, ह्याच एक उत्तम प्रश्न आहे. म्हणून किती जास्त अडचणी जरी आल्या तरी तुम्ही अडचणींचा सामना करायला शिका. एक गोष्टीची जाणीव होऊ द्या की अडचणी किती जरी असल्या तरी तुमच्या मनामध्ये जर नेहमी सकारात्मक विचार असतील, पॉझिटिव्ह थिंकर्स असतील, तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक संकटाचा सामना एका क्षणामध्ये निश्चिंत स्वरूपात कराल. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहून ठेवलं असेल याच आशेवर मागचं पाने प्रत्यक्ष झाकलं जाणं, यालाच आयुष्य असे नाव नक्कीच भगवंतांनी दिले. भगवंत म्हणतात, माझे नाव तुझ्या ओठाशी असेल तर तू घाबरतो कशाला, मी नेहमी तुझ्या पाठीशी निश्चिंत स्वरूपात असतील. जगात येताना आप नक्की आपणाकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असते, मात्र देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा प्रवास म्हणजे आयु आयुष्य आहे. बाकी या आयुष्यात किती जास्त संकटे आली तरी तुम्ही प्रत्येक संकटांमध्ये निश्चिंत घाबरू नका. त्या प्रत्येक संकटांचा तुम्ही स्वतः सामना करा. नक्कीच सर्व संकटे तुमचे एका क्षणामध्ये संपून जातील. मित्रांनो, जर तुम्हाला विश्वास असेल की मी प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने करू शकतो तर नक्कीच तुम्ही प्रत्येक गोष्टी चांगल्या करू शकाल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी एकही गोष्ट चांगली करू शकत नाही तर तुम्ही एकही गोष्ट चांगली करू शकणार नाही. सर्व मनाचा खेळ आहे. बाकी तुम्ही ठरवा तुम्हाला जिंकायचं आहे की हरायचं आहे. आणि लक्षात घ्या, दुसऱ्याच्या प्रगतीवर तुम्ही जितकं जास्त जळाल तितकं जास्त तुमची राख होऊन जाईल. म्हणून भगवंत प्रत्येकांना देतो ते म्हणजे प्रत्येकांचे संघर्ष पाहून, प्रत्येकांचे कर्म पाहून तुम्ही देखील संघर्ष करा आणि चांगले कर्म करून नक्कीच परमेश्वरांची भक्ती करा. निश्चिंत स्वरूपात तुम्हाला देखील उत्तम गोष्टी मिळून जातील. आणि लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीची एक वेळ निश्चिंत आहे, ठिकाण निश्चिंत आहे. तुम्ही कुठे जात नसतात, तुम्हाला नेले जाते. खेळ तुमचा नसतो तर खेळ परमेश्वरांचा असतो. हे मात्र अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. आयुष्यात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण तुम्ही चुकीच्या माणसांचा सहवास प्रत्येक वेळी करू नका. एवढं मात्र अगदी खरे. लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखा ओळखायला तुम्ही शिकलं पाहिजे. कारण तुमच्या काड्या प्रत्यक्ष करणारे लोक आपलेच असतात, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. म्हणून जास्त विचार करू नका, नेहमी आनंदाने जीवन जगा. हे जो तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. दुःख इतकं नशिबवान आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवत असतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या चांगल्या माणसांना विसरून जातात. किती अजब गोष्ट आहे. माणसाच्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, पण जखम झाली की फक्त रक्तच बाहेर येते आणि माणसाचे हृदय रक्ताने बनलेले अश्रू हृदय प्रत्यक्ष दुखावले की डोळ्यातून पाणी येते. ही गोष्ट खरोखर विचार करण्याची आहे. जी माणसे तोंडावर आपली स्तुती करतात व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात. म्हणून अशा माणसांवर तुम्ही तुम्ही कधीच विश्वास ठेवू नका. परंतु जी तोंडावर तुमच्या चुका दाखवतील किंवा स्पष्ट बोलतील आणि मागे तुमचे गुण गातील तेच खरे तुमचे माणसं आहेत. हे मात्र नेहमी तुम्ही प्रत्येक वेळी ओळखत चला. कोणाजवळी स्वतःचे दुःख बोलताना फार विचारपूर्वक तुम्ही बोलत चला, कारण माणसं अशी आहेत की जी रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. हे मात्र अगदी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पावसाला माहितीसुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तो फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य खरोखर असं जगावं. काय होणार, कसं होणार, कधी होणार याची चिंता थोडी न करता अगदी मनसोक्त मनाने चांगल्या पद्धतीने आपण जगावे. बाकी जे होणार ते उत्तमच होणार आणि सर्वश्रेष्ठ होणार. यावरती जर तुमचा विश्वास असेल तर नक्कीच बाळूमामा सर्व गोष्टी तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या एकशे एक टक्का करून टाकतील. मित्रांनो, परमेश्वरांनी पहिलंच सांगून ठेवले, जर माझ्या हातात असले असते तर मी भिकाऱ्याला दान आणि शेतकऱ्यांना पीक, प्रत्येक माणसाला जे हवे ते कधीच प्रत्यक्ष देऊन टाकले असते. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टी तुमच्या हातात आहे. तुम्ही फक्त प्रयत्न करा, चांगले कर्म करा आणि भगवंतांची भक्ती चांगली करा, मग त्याचे फळ तुम्हाला परमेश्वर चांगलेच देतील. हे अगदी खरे. पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्या मुंग्यांना एका क्षणात खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा मात्र तेच किडे मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कधी तुम्ही कमी लेखू नका, एवढं मात्र निश्चिंत लक्षात ठेवत चला. काही वेळेस मन सांगतं की लोकांसोबत तसेच वागत चल जसे तू प्रत्यक्ष ते तुझ्यासोबत वागत आले आहेत, पण परत मन सांगतं जर तू त्यांच्यासारखे झालात तर त्यांच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये कोणता फरक राहणार. हे नक्कीच चांगल्या मनाचं कर्तृत्व आहे. म्हणून लक्षात घ्या, काही काही गोष्टी आपल्या मनाला पटणार नाहीत, पण त्याच योग्य गोष्टी आपल्यासाठी असतात. म्हणून तुम्ही कधीही प्रत्यक्ष तुमच्यासाठी जी गोष्ट योग्य आहे त्या गोष्टीचा थोडा तुम्हाला त्रास होईल, पण पुढे चालून तुम्हाला त्या गोष्टी भरपूर आनंद देतील. म्हणून सहन देखील करायला शिका. श्रमा शब्द जरी लहान असला तरी करायला मन मात्र मोठं लागतं.
दुःख शब्द जरी लहान असला तरी पचवायला मन मात्र मोठं लागतं. चूक शब्द जरी लहान असला तरी मान्य करायला मन मोठं लागतं. आधार शब्द जरी लहान असला तरी द्यायला मन मात्र मोठं लागतं. सुख शब्द जरी लहान असला तरी वाटायला मन मात्र मोठं लागतं. बाकी तुम तुम्हाला या गोष्टीची नक्कीच जाणीव ठेवायची आहे. खोट्या शपथ घेण्यापेक्षा खरं बोलत खरं बोलत चला, कारण खोटी शपथ घेतल्याने माणूस तर मरत नाही, पण विश्वास एकशे एक टक्का मरतो, हे नक्कीच खरे. सल्ल्यांच्या शंभर शब्दांपेक्षा अनुभवाची एक ठेच प्रत्यक्ष तुम्हाला जास्त मजबूत करेल आणि समजूतदार पण नक्कीच बनवून टाकेल. वजन तर प्रत्यक्ष प्रत्येकांच्या इच्छांचे आहे. लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा तुमच्या प्रत्येक अपेक्षा कम कराल तेव्हाच तुम्ही आयुष्य आनंदाने जगू शकाल, कारण परमेश्वर प्रत्येकाला देतो. पण लक्षात घ्या, जो नेहमी प्रत्येकाला हाव करतो तो मात्र नक्कीच नष्ट होतो. अक्कल शून्य माणसे दुसरे दुसऱ्यांची निंदा व नाळस्ती करण्यात सदैव आघाडीवर असतात, कारण निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की त्यासाठी अक्कल लागत नसते. सल्ला सत्य असतो तरी प्रत्यक्ष तुम्ही कधी गांभीर्याने ऐकत नाही आणि स्तुती धोका असला तरी देखील प्रत्यक्ष तुम्ही पूर्ण मन लावून ऐकता. हे जर तुमच्यासाठी चुकीची गोष्ट आहे. नकारात्मक विचार कराल तर प्रत्येक संधीमध्ये तुम्हाला अडचण दिसून जाईल आणि सकारात्मक विचार कराल तर प्रत्येक संधीमध्ये प्रत्यक्ष तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने अडचण दिसून जाईल. याच पद्धतीने तुम्ही सकारात्मक विचार करा, प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला संधी दिसून जाईल. हे मात्र अगदी खरे. माणसाने वय वाढल्यावर ज्येष्ठ व्हावे, म्हातारे नाही, कारण म्हातारपण इतरांचा आधार शोधत असतो तर ज्येष्ठत्व नेहमी दुसऱ्याला आधार देतो. सहन केल्या जाणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते फक्त आणि फक्त शब्द. मित्रांनो, परमेश्वर सांगत असतो की माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तमच गोष्टी आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. तुम्ही फक्त आणि फक्त आमच्यावरती विश्वास ठेवा आणि एका गोष्टीची नक्कीच तुम्ही प्रत्येकाने जाणीव ठेवा की आयुष्यात कोणती गोष्ट अशक्य नाही. फक्त आणि फक्त आपल्याला भगवंतांवरती आणि स्वतःवरती सर्वात जास्त विश्वास ठेवायचे. ज्याच्या मनी असेल श्री संत सद्गुरू बाळू मामांचे नाम, हे गुरुमाऊली असतील त्याच्या पाठीशी ठाम. नक्कीच तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने मामांचे नाम घ्या, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा, भाग्यवंत ठराल. मित्रांनो, नक्कीच चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेत जाऊ नका, कारण ते प्रत्यक्ष पाऱ्यासारखे आहेत. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर प्रत्यक्ष घाव घालाल तेव्हा ते तुटले जात नसतात, तर ते निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून एकशे एक टक्का निघून जातात. हे मात्र निश्चिंत खरे. मनापासून आवडत्या व्यक्तीची आठवण काढली की ती व्यक्ती नक्की तुमच्या स्वप्नात येते. मित्रांनो, भगवंत सांगतात माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात घे, चांगले विचार कर, मगच तुला चांगल्या पद्धतीने तुझ्या प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. आणि जर तू वाईट विचार करशील तर सर्व गोष्टी खरोखर वाईट होतील. अर्थात मनुष्य जसे वागतो तसे प्रत्यक्ष त्याला चांगले वागायचं आहे, हे मात्र अगदी खरे. नक्कीच कोणासाठी तुम्ही चांगलं जरी नाही केला तरी चालेल, पण तुम्ही कोणाचं काही वाईट करू नका, एवढं मात्र अगदी लक्षात घ्या. शून्यातून शून्य गेले, उरले शून्य. नक्कीच मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, नक्कीच तुमच्याजवळ किती अडचणी असल्या तरी तुमच्याकडे समाधान देखील आहे, फक्त तुम्हाला ते शोधायचं आहे. खोट्या शपथ घेऊ नका, कारण शपथ खोट्या घेतलेली माणसं मरत नसतात, मात्र विश्वास एकशे एक टक्का मरतो. या संपूर्ण जगात इतका श्रीमंत कोणी नाही जो स्वतःचे बोलणे किंवा तरुणपण विकत प्रत्यक्ष घेऊ शकतो, पण नक्कीच मित्र या दोन्ही गोष्टी तुम्हाला देऊ शकतो आणि ते विनामूल्य. नक्कीच समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नसते तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असते. नक्कीच मित्रांनो, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्याच गोष्टी हे परमेश्वर तुम्हाला निश्चिंत स्वरूपात देतील. फक्त आणि फक्त तुम्ही त्यांच्यावरती अगदी निस्वार्थ मनाने विश्वास ठेवून अगदी निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची भक्ती करा. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याशी पलटणारी पानं ही भरपूर काही माणसाला शिकवून जातात. नक्कीच वळ मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती मात्र हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये प्रत्यक्ष अशी नाती हवी. नक्कीच मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोण महत्त्वाचं आणि कोण महत्त्वाचं नाही याकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही सर्वात आधी तुम्ही किती जास्त समाधानी आहात याकडे सर्वात जास्त लक्ष द्या. हे तर तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. गरज संपली की प्रत्येकजण विसरून जाईल आणि गरज असली तर परकेसुद्धा आठवण काढतील. हेच जीवन आहे. म्हणून जास्त कोणाच्या गोष्टी मनावर घेऊ नका, फक्त बिनधास्त जगा आणि बिनधास्त राहायला शिका. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच जोपर्यंत मनात आशेचे पंख असतील, अंतःकरणात तुमच्या जिद्द आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा तुमचाच आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात काही करायची जिद्द असेल तर नक्कीच तुम्ही कराल. फक्त लोक ज्या गोष्टी तुम्हाला वाईट सांगत आहेत त्या प्रत्येक गोष्टी तुम्ही जास्त ऐकू नका. आयुष्यात किती पावसाळे पाहिले हे महत्त्वाचे नसते, तर त्या पावसाळ्यात तुम्ही किती चिखल तुडवला आणि त्यातून कशी वाट काढली हे अनुभव खऱ्या अर्थाने जीवन संपन्न प्रत्यक्ष करतात. हे मात्र तुम्हाला सर्वात आधी लक्षात घ्यायचे आहे. जीवनाच्या वाटेवर अडचणी या गतिरोधकाचं प्रत्येक वेळी काम करत असतात.
त्यावेळी तुमची गती कमी करणं ठीक आहे, परंतु त्यांना भिवून प्रत्यक्ष वाटेत थांबणं हे मात्र चुकीचं. मार्ग काढत पुढे जाणे म्हणजे आयुष्य आहे. किती संकटे आली तरी प्रत्येक संकटांवर मात करायची असते. नेहमी भगवंतांची भक्ती करून नेहमी भगवंतांवरती नक्कीच प्रत्येकाने विश्वास ठेवायचे असते. दररोज होणारी सकाळ हा कोणताही प्रत्यक्ष साधा दिवस नसतो. भगवंतांनी तुम्हाला दिलेला नक्कीच दिलेली नवीन संधी असते. म्हणून तुम्ही तीच प्रत्यक्ष संधीचं सोनं करा आणि दिवसा मेहनत केली तर रात्री सुखाची झोप एकशे एक टक्का तुम्हाला लागते, हे मात्र अगदी लक्षात घ्या. सुख दुःखाचे वळणे घेत प्रत्यक्ष करत राहा तुम्ही तुमच्या आयुष्याचा प्रवास. आनंद प्रत्येक वेळी तुम्ही वेचत जा वाटेवरती, तेव्हाच वाटेल आयुष्य तुम्हाला खास. अन्यथा किती जास्त दुःख असले तरी प्रत्यक्ष तुम्ही जर हसत राहाल आणि नेहमी म्हणाल की आज ना उद्या हे दुःख जाईल, आणि खरोखर जर तुम्ही प्रयत्न जास्त कराल तर तुमच्या आयुष्यातील ते प्रत्येक दुःख निश्चिंत स्वरूपात संपतील. म्हणून लक्षात घ्या, किती संकटे जरी असली तरी तुम्ही जास्त त्या संकटाचा विचार करू नका. फक्त आणि फक्त तुम्ही मामांवरती विश्वास ठेवा, ते म्हणजे बाळू मामांवरती. हे गुरुमाऊली नेहमी आपल्यासोबत आहेत. हा विश्वास ज्याच्या मनी असतो प्रत्येक त्याच्या पाठीशी भगवंत नक्कीच असतात. हे देखील समजण्यासाठी नक्कीच आपल्याला त्यांच्या भक्तीत राहायचं आहे. मित्रांनो, परमेश्वरांनी प्रत्यक्ष सांगून टाकलं आहे, तुला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट प्रत्यक्ष तुला मिळवण्यासाठी मेहनत करणे हा सर्वात चांगला पर्याय आम्ही दिलेला आहे. म्हणून जास्त काही अपेक्षा न करता तू फक्त कष्ट कर. आम्ही तुला जी गोष्ट देईल ती सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ नक्कीच देऊ. तुमच्या स्वप्नांना कधीही सांगू नका की तुम्हाला अडचणी आहे, तर तुमच्या अडचणींना हे सांगा की तुमची स्वप्न खूप मोठी आहेत. बाकी जितकी मोठी स्वप्न त्यापेक्षा जास्त अडचणी निश्चिंत तुमच्या पदरी येतील. म्हणून कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत एका गोष्टीने एका गोष्टीचे तुम्हा प्रत्येकाला भान ठेवायचं आहे, ते म्हणजे किती संकटे आल्या, किती अडचणी आल्या तरी आपला विश्वास नेहमी श्री संत सद्गुरू बाळू मामा यांच्यावरच आपल्याला ठेवायचे. प्रत्येक नात्याचं स्ट्रगल वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याच नात्याचं वेगळंपण शोधता आणि जपता मात्र यायला हवं. नक्कीच आपण एकमेकांबद्दल गैरसमज का वाढवत नाही वाढवतो हे तुम्हाला माहिती आहे का? कारण तुम्ही संवाद प्रत्येक वेळी टाळत असतात. नक्कीच मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जगाशी बोलायला फोन आवश्यक आणि देवाशी बोलायला मन आवश्यक. फोनवर बोलण्याला धन लागते आणि भगवंतांशी बोलायला मात्र चांगले मन लागते. नक्कीच या धावत्या जगात तीन गोष्टी कधी बदलू प्रत्यक्ष नका. एक तुमचे चांगले विचार, दुसरे तुमचे उत्तम ध्येय आणि जीव लावणारी माणसं. या गोष्टी कधीच तुम्ही विसरू नका. हे मात्र तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देणे चुकीचं आहे. लक्षात घ्या, ज्या ज्या अडचणी तुम्हाला सध्या आहे त्या प्रत्येक अडचणी संपत असतात. फक्त तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने आयुष्य जगत चला. बाकी संकटे प्रत्येकाच्या आयुष्यात तर आहेच आहेतच, पण जो सर्वात जास्त संकटांचा विचार करतो तो मात्र माणूस मागे सरतो, हे निश्चिंत खरे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही नक्कीच पुढे शेअर करा आणि आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचे बाळ आहो, भाग्यवंत ठराल. ज्या ज्या गोष्टी हव्या त्यापेक्षा उत्तम गोष्टी नक्कीच हे गुरु माऊली देतील. फक्त विश्वास ठेवा. जर तुम्ही कोणाचे वाईट केलेले नसतील तर नक्कीच भगवंत देखील तुमचं कधी काही वाईट होऊ देणार नाहीत. हे मात्र अगदी खरे आहे आणि अगदी सत्य आहे. एकाने भगवंतांना विचारलं की भगवंता तू आहेस तर नक्कीच प्रत्यक्ष माझे स्वप्न पूर्ण कर. तर भगवंत म्हणाले, मी नक्कीच आहे, फक्त तुम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. आणि लक्षात घ्या, स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःला मेहनत करायची आहे, कारण भगवंत आपण प्रत्येकांच्या नक्कीच मेहनतीला साथ देऊ शकतात, हे मात्र निश्चिंत खरे. म्हणून तुम्ही कोणत्याही स्थितीत डगमगून जाऊ नका. स्वतः प्रत्येक वेळी कष्ट करा आणि नेहमी परमेश्वरांवरती विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच तुम्ही लक्षात ठेवत चला की जर तुमचे कर्म चांगले असतील तर कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत दुःख तुमच्या पदरी आणि वाटी येणार नाही, नक्कीच वाट्याला येणार नाही. म्हणून तुम्ही नेहमी चांगले अजून कर्म करा, जेणेकरून तुमचं आयुष्य एकदम चांगलं होईल. हे मात्र अगदी तुम्ही नक्कीच मनापासून लक्षात ठेवत चला. तुमच्या आयुष्यात कोण किती महत्त्वाचं आहे यापेक्षा कोण तुमच्या वाईट काळामध्ये सर्वात जास्त तुम्हाला मदत करतं हे त्याहून जास्त महत्त्वाचं असतं. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा सौंदर्याचा, अहंकार नसावा श्रीमंतीचा, झोपडी का असेना घास असावा समाधानाचा, तरच आनंद मिळेल तुम्हाला या जीवनाचा. सत्याच्या वाटेला चालत असताना एकटे पडलात तरी चालेल, पण तुम्ही चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये मिसळून जाऊ नका. एवढं मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. एखाद्याचं चांगलं करायचंच जम करायला प्रत्यक्ष जमतच नसेल तर वाईट देखील करू नका, कारण ही दुनिया जरी साधी आणि भोळी असली ना तरी ही दुनिया बनवणारा साधा आणि भोळा नाही. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा आणि लक्षात घ्या, चांगले कर्म जो करतो तो प्रत्यक्षच आनंदी राहतो आणि जो नेहमी वाईट कर्म करतो तो नेहमी दुःखी असतो. अर्थात चांगले कर्म करा आणि आनंदी जीवन जगा. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच मामांचे असेच संदेश तुम्ही प्रत्येक भक्तांकडे नक्की शेअर करा.
आणि तुमच्या मित्रांकडे देखील हे संदेश शेअर करा, जेणेकरून त्यांनाही नक्कीच असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकायला मिळतील. म्हणून तुम्ही आत्ताच प्रत्येकांकडे हे संदेश शेअर करून ठेवा. आणि चॅनेलला जर अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात प्रथम असेच संदेश तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद. आपण भेटूया पुढील संदेशाद्वारे.